पोराचं लग्न झालं की आपल्या घरात येणारी सून ही लई झाली 20-22 वर्षाची, 18 वर्षापासून पुढचीच असती ना. पण तिच्याकडून तुमच्या अपेक्षा कशा? आता समजा तिने एखादी गोष्ट संसार करत असताना चुकली, नवीन पोरगी बी असू द्या, तर तुमचं सांगण्याची टॅक कोणती की बया माझं तर लग्न 15व्या वर्षी झालं, एवढा परपंच मी सांभाळला, माझा नवरा असा होता, माझी सासू तर काय सांगायचंय, लय कडक होती बया, तिला आम्ही ही केलं, तुला तर एवढा त्रास नाही तरी तुला जमत नाही. मी अक्को मला लेकरं झालती, अख्खा परपंच मी सांभाळला एवढ्या वयेत. तुमचा जमाना बदल होता, ही तरी विचार करा. आत्ता तुमचं वय किती आहे? आत्ता जो संसार तुम्ही करताय तो संसार तुमच्या सुनेला जमणार आहे का करायला? आणि त्यावेळेस तुम्ही कशाहून चुकले नसाल, लय चुकले असाल, म्हणून तर मग तुमची सासू तुम्हाला त्रास करत होती. उगाच स्वतःचा मोठेपणा, मी कोंबडे किती केले, मी शेतात ही काम केलं, मी ती केलं, मी ही केलं, मी एवढं कमवलं, तेवढं कमवलं. मग कशाला लेकाचं लग्न केलं? तुम्ही एवढं कमवलं, कोंबडे काला कित्ता करून कमवलं आणि आता लग्न झाल्यानंतर सुनाला आणि लेकाला घराच्या बाहेर काढलं. मग काय उपयोग आहे तुमच्या कमाईचा? त्यांचं हसायचं, खेळायचं, खायचं, प्यायचं वय आहे, ह्या वयात तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढताय. तुमचे तुम्ही परपंच करून राहावा. बरं ठीक आहे, ती परपंच करून राहिले तर पुन्हा तुम्हाला देखवत नाही. आता आम्ही बाजारात कसं करायचं, आम्ही काय खायचं, आम्ही काय प्यायचं? आता तुम्ही सगळं घेऊन तर त्यांना बाहेर काढलं, जगू द्या त्यांना ना. मग दोन्हीकडून ढोल वाजवायची स्वभाव सासू सासऱ्यांचा असतो.